नमस्कार. nandurbar जिल्ह्यात चक्क 500 रुपयात मिळतो आहे बोगस जातीचा दाखला. शाळा महाविद्यालय सुरू झाले असून विद्यार्थ्यांना जातीच्या दाखल्यासाठी धावपळ करावी लागत आहे. कमी वेळेत दाखले तयार करून घेण्यासाठी सर्वच पालक आणि विद्यार्थी हे धडपड करत असतातच. याच गोष्टीचा फायदा घेत nandurbar जिल्ह्यातील धडगाव, अक्कलकुवा आणि तळोदा या तालुक्यांमध्ये काही सायबर कॅफे चालक विद्यार्थी आणि पालकांकडून 500 रुपये घेत अवघ्या 5 मिनिटात जातीचे दाखले तयार करून देत असल्याची धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सायबर कॅफेच्या नावाखाली अनेक ठग हे आपले दुकान चालवत असतात. विद्यार्थी आणि पालकांना कमी वेळेत दाखले मिळवून देण्याचे आमिष दाखवत कॅम्प्युटरवर अवघ्या काही मिनिटातच बोगस व हुबेहूब प्रमाणपत्र तयार करून देत आहेत. विद्यार्थ्यांच्या जुन्या प्रमाणपत्रावरच नाव आणि इतर माहिती बदल करून हे प्रमाणपत्र तयार केले जात असल्याची बाब समोर आली आहे. यात सायबर चालकांसोबत ग्रामपंचायतीत असलेले काही ऑपरेटर देखील बोगस प्रमाणपत्र तयार करत असल्याची माहिती मिळाली आहे. जातीच्या प्रमाणपत्रासोबत उत्पन्नाचे दाखले, नॉन क्रिमिनल, डोमोसाईल यासोबत जात वैधता प्रमाणपत्र काढण्यासाठी लागणारे अनेक लहान मोठे दाखले देखील बोगस पद्धतीने तयार केले जात आहेत. मात्र हे प्रमाणपत्र ज्यावेळेस स्कॅनरने तपासले जातात त्यावेळी हे प्रमाणपत्र बोगस असल्याचे समोर येत असून यात विद्यार्थ्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. बोगस प्रमाणपत्राचे प्रकरण समोर आल्यानंतर याबाबत शहादा प्रांताधिकारी सुभाष दळवी यांना ज्यावेळी माहिती देण्यात आली त्यांनी तात्काळ या गोष्टी गांभीर्याने घेत जिल्ह्यातील तहसीलदारांना बोगस प्रमाणपत्र तयार करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. मात्र या बोगस प्रमाणपत्र तयार करणाऱ्यांवर खरंच गुन्हा दाखल होतो का की फक्त नावापुरती कारवाई होते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Satpuda 24 साठी नितीन सावळे, nandurbar.